नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आमच्याकडे आता बघा आता बघा दुपारचे वाजलेले आहेत पावणे पाच आणि आम्हाला कुठलं आज बघा सासूबाईंमुळे हे आलेले आहेत लवकर घरी, सासूबाईंनी उपद्व्याप करून घेतल्यामुळे. आणि हे काय काय झोप येते का काय, ह्यांनी काय केलं माहिती आहे का, हे सगळं ग्रीन कार्पेट होतं गॅलरीमध्ये टाकायचं, पण त्यांनी काय केलं सगळं कट करून हे असं छानसं असं कडेने असं कंपाऊंड टाईप असं हे केले बघा. आणि आणि मावशीबाई पुसतात आता फरशी, झाडू पोछा करतायत. तर म्हणलं तोपर्यंत इथं बसावं आता. आणि सासूबाई काय आज काही झोपायला तयार नाहीत. चला आता मी थोडी रेडी झाली आहे. आणि बघा मी म्हटलं तर ह्यांना मदत करते, पण हे म्हटलं नको माझं मी करतो. तर ह्यांनी सगळं आता थोडंच राहिलं तिकडचं. आणि सासूबाईंचं पुन्हा नेहमीसारखंच डायपर काढल्या, दाखवते बघा आता.
ये इकडे.
गेल्या का, जाऊन आले का?
हा.
जाऊन या. जावा आता नी,
हातपाय मोडला पाहिजे म्हणजे कळन.
मग काय,
ये इकडे, निघालू दे.
जावा सावकाश जावा. बघा काय म्हणतात ना, सुंब पीळ काय म्हणतात हो, पीळ सुंब जळेल पण पीळ जळ काय म्हणतात तशातली गत आहे. पीळ जळ जळणार नाही असं काहीतरी म्हणतात, म्हण आहे तशी आमच्या सासूबाईंना लागू पडते बघा. किती जीव तोडून सांगावं, ऐकत नाहीत, फार हट्टी आहेत. हे बघा आता सासूबाईंसाठी मी
आता फोन कट केला होता, मला नाही माहिती. दोन नंबर आहे आता तुझ्या या नंबरवर कर.
आठ असटशी अशी खिचडी करते. तांदूळ डाळ
हा नंबर सेव्ह कर, हा या नंबर.
धुवून घेतलेले आहेत, मीठ आणि त्याच्यामध्ये ना एक लसणाची कुडी घालते, म्हणजे थोडी तोंडाला चव येईल, जिरे. हे बघा सासूबाईंसाठी असटशी अशी खिचडी बनवली, आत्ता ही घट्ट झाली आहे. हे बघा सासूबाईंना इथं दिले खायला, असट अशी अगदी पातळ खिचडी केली.
तर आता ही खिचडी राहिली. हे पण आता सव्वा आठ झालेले आहेत रात्रीचे आणि सासूबाईंचं झालं आहे जेवण. तर इकडं आम्हाला डाळ फ्राय बनवणार आहे आता मी, त्यामुळे कांदा, टमॅटो आणि इथे बघा हे लसूण बारीक चि चिरून टाकलं याच्यामध्येच आणि कढईमध्ये टाकलेलं आहे तेल आणि इथे घेतले तमालपत्र आणि एक बॅडगी मिरची. चला तेल तापतंय, तर चला डाळ फ्राय करते थोडं, म्हणजे भाजीचं टेन्शन मिटतं. आणि माझ्यासाठी आहे, सासूबाईंसाठी केलेली ती खिचडी आहे पातळशी आसटशी. यात मी टाकले जिरे,
माझी मी झोपून जाते खरं. अजून मला चैन पडेना.
इकडं लसूण, कांदा, टमॅटो.
झोप लागती, झोप.
हे बघा याच्यामध्ये तिखट, हळद सगळं टाकलेलं आहे. आणि मुगाचे मुगाच्या डाळीचं मी
टीव्हीकडे बघूच नको, झोप तू. झोपलीस ना की बरं वाटेल तुला.
वरण केलेलं आहे, त्याचं डाळ फ्राय बनवते, मुगाच्या डाळीचं आहे. आता मीठ टाकते याच्यामध्ये. हे पहा इकडे डाळ फ्राय तयार झालेला आहे. आता आम्ही बसतो जेवायला, या तुम्ही पण सगळे जेवायला. गुड मॉर्निंग सगळ्यांना. <clears throat> चला आज आहे बघा रविवार आणि आता सासूबाईंचं बघा आज गाल पडल्यामुळे ते आज त्यांना थोडंसं रक्त साकळलेलं आहे चेहऱ्यावर, तर आज थोडं थोडंसं डोळ्यापर्यंत आलेलं आहे बघा. हे बघा कसं झालेलं आहे चेहऱ्यावर, ते रक्त साकळल्यामुळे झालेलं आहे. तरी डॉक्टर तिथं हात नका लावू, डोळ्याला हात नका हात नका लावू, नका लावू, कुठंच हात नका लावू, बोट जातं तुमचं. हां डॉक्टरांना म्हटलं फोटो पाठवा, येऊन बघून गेलं तर जाऊ देत, नाही तर दुसरा डॉक्टर चेंज करू म्हटलं, नाही तर मग नाही का या काय म्हणतात, कारण का ते आहे सूज, सूज काही लगे एक दिवसात कमी होणार नाही आहे. आणि आता वय कसं, वय झाल्यामुळे माणसाला कसं थोडंसं स्किनसुद्धा ना पातळ झालेली असते आणि लगेच मुका मार लागतो. तर चला त्यांना आता सासूबाईंना मी बनवते बघा आता पेज, तांदळाची पेज बनवू म्हटलं पातळ अशी.
कारण का <clears throat> त्यांना हे सूप बीप बनवायचं म्हटलं ना तर त्याच्यामध्ये थोड्या भाज्या बिज्या आपण घालतो, तर ते उगीच हे करायला नको, त्यापेक्षा आपण पेजच बनवूया म्हटलं तांदळाची. थोडं तांदळाचं पीठ आहे ना भाजून घेते, कढई ठेवली आहे. आणि चहा पण मिस्टरांना चहा देते मी. हे बघा चहा उकळून उकळून गेलेला आहे मगाशीच, त्यामुळे भांडं झालेलं आहे बघा असं. हे बघा कढईचं काढलं आहे आणि इकडे ठेवली कढई आणि तांदळाचं पीठ थोडंसं घेऊन भाजते आहे. थोडंसंच घेते कारण का थोडीशी पातळ व्हायला पाहिजे, नाही तर काय होतं घट्ट होऊन जाते. छान तूप टाकून चांगलं भाजते जरा खमंग. आणि लसूण जिरे, एक लसणाची पाकळी घेते, जिरे लसणाचे ना मीठ असं घालून थोडंसं त्यांना करते पेज तांदळाची पातळ. आज त्यांना ना आंघोळ सासूबाईंना मावशी आल्यानंतर आंघोळ घालावी. चेहऱ्यात कसं पाणी जायला नको, हळू आंघोळ, तोंडाला तर साबण हळूहळू हे करावं लागेल, स्वच्छ करावं लागेल. राहिलं चहा द्यायचा राहून गेला की. याच्यात लसूण ठेचून घातलेला आहे, मीठ टाकलेलं आहे. आणि इकडे बघा या भांड्यामध्ये आता हे पॅनमध्ये फोडणी बनवते मी जिऱ्याची, तूप आणि जिरे. हे बघा फोडणी बनवते जिरे, हे बघा असं पातळ केलेलं आहे त्यांना. हे पेज, तांदळाची पेज पातळ. मी ना आतमध्ये वॉशरूमला आले, सासूबाई बाहेर बंद केले ना, सासूबाई बाहेर ना चक्कर मारत होत्या.
भरलंय.
म्हटलं चला तोपर्यंत आतमध्ये वॉशरूमला येऊ बाथरूमसाठी. तर बाथरूमला आले तेवढ्यात हा प्रकार घडलेला आहे बघा, त्या पडल्या. आणि मावशीबाई होत्या सोबत, मग म्हटलं चला त्यांच्याकडे लक्ष द्या मावशीबाई म्हटलं, मी आतमध्ये जाऊन येते बाथरूमला. हे बघा ही तांदळाची पेज जरा गार होऊ द्या मग प्या. हं? गार होऊ द्या मग प्या. एक गरम आहे. हं, गार होऊ द्या. त्यांचं ना इथं इथं रक्त डोळ्याच्या इथं ना वरपर्यंत काल नव्हतं काही, पण आज इथं वरती रक्त दिसायला लागलं, म्हणजे साकाळलेलं. चला तर काळजी तर घेते, बघू आता दुसऱ्या डॉक्टरांचं बघू, नाही तर हेच डॉक्टर कंटिन्यू करू. चला मग भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.